बसून पण काम करायचं आहे. जय शिवराय. मी SandipNaikBaBa 24/7, त्याचबरोबर कल्याण पश्चिम 384 जनतेचा आमदार. आणि मला मतदान केलेल्या महिला मला इथे भेटल्यात. या सगळ्या, ह्या नाव काय सांगा प्रत्येकाने.
कविता वावळे.
सविता, तुमचं नाव?
कविता वावळे.
मीनाक्षी.
मीनाक्षी ताई. हां, पुष्पा शेलार.
पुष्पा शेणाय. शेणाय, शेणाय.
शेनाय, शेनाय.
शेणाय.
हां, हे स्वतः येऊन इथं आले. मी पोलीस स्टेशनला आलो होतो, त्या अनुषंगाने पोलिसांचीच तक्रार आहे. नाईक बाबा, हे पाण्याचं हे बघा, हे पोलीस स्टेशनला जाम केलंय, काय बोलतो आपण त्याला, तुरुंगात टाकले, हे खोदून ठेवले गेले 1-1.5 महिन्यापासून. इथं ही परिस्थिती आहे. पोलीस स्टेशनला इथं यायला जनतेला त्रास, रस्ता नाहीये. त्याचबरोबर तिकडून मी आलो, त्या बाजूनी पण, फाटकच्या बाजूनी पण रोड नाहीये. पोलीसवाले पण परेशान आहेत. ते लाईव्हमध्ये येणार नाहीत, कारण का मला माहिती आहे त्यांचा प्रॉब्लेम काय येतो.
आणि हे भाजीवाल्यांचं बघा सर, किती समोर त्यांनी एकदम भाजीचं लावून
हा, ते तर ते काम कोणाचं आहे? KDMCच्या अधिकाऱ्यांचं आहे, है ना?
बिलकुल अजिबात जायला जागा नाहीये.
आपण नाही सांगायचं ते, नाही नाही, आपण नाही सांगायचं ते काम, आपण सांगायचंच नाही. आपलं काय रोड, त्यांचं काम आहे ना, ते KDMC बघणार
बरोबर.
नाही, रोड करतात ना सर, मी बोलते एक शब्द, रोड करतात तर दगड टाकतात मोठे मोठे.
है ना? तर एक विषयाचं गांभीर्य असं आहे, पोलीस स्टेशनला जायला रस्ता नाहीये आणि जे काम थोडक्यात आहे त्या कामाला जर 2-2 महिने लावले, 3-3 महिने लावले तर कसं होणार? ही अवस्था आहे. त्या छोटासा रोड आहे, गाड्या तिकडून यायला लागतात, तिथं पण काम अर्धवट ठेवलेलं आहे. तर हे काम किती दिवस चालणार अर्धवटचं, हे पण कळलं पाहिजे ना आपल्याला.
हा हो सर, इंदिरानगरचा रस्ता आहे
हां बोला. 3 ते 6, 3 ते 6,
पण
ना,
3 ते 6.
एरिया कोणता आहे?
बनवा करायचंय.
एरिया
एरिया हाच पुढं लास्टला पाटील नगर.
पाटील नगर.
हां, पाटील नगरमध्ये 3 ते 6 जनता दरबार असतो. या त्यावेळेस
आमचा इंदिरानगरला ना रस्ता बरोबर नाहीये.
इंदिरानगरचा ना? हो,
अर्ध काम झालंय, अर्ध बाकी आहे.
बाकी आहे.
म्हणून ते तुमच्याकडे देऊ आम्ही.
चालेल चालेल चालेल, येऊ येऊ येऊ, नक्की येऊ. माझा नंबर घेतलाय ना, मला फोन करा, मग भेटू आपण तिथे.
तुमचा नंबर आला माझ्या.
हो आला मला, हे करा. ही परिस्थिती आहे, गाड्यांना जायला जागा नाहीये आणि हे किती दिवस चालणार आहे? जर काम करायची जर नियत असेल ना तर काम हे व्हायला पाहिजे. तर मी पाणी पुरवठा विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांच्याबरोबर संपर्क साधतो, पण आता तो नंबर फेसबुक लाईव्हच्या मोबाईलमध्ये आहे, तर त्यांना संपर्क साधून ही जरा माहिती देतो, कारण का त्यांना माहिती आहेच. पण अशा अवस्थेमध्ये जर मनुष्य राहत असेल आणि आपले जे कर्मचारी, जे आपले पोलीस स्टेशनचे कर्मचारी जे असे राहत असतील हां, म्हणजे प्रशासनाने प्रशासनाला सहकार्य करायचं असतंय. सहकार्य सोडा, प्रशासन सगळं एकच असतंय, निधी सगळा एकत्र भेटतो. मग प्रशासनाने प्रशासनाला मदत करायला पाहिजे ना, पण नाही करत. आता हे पोलीस स्टेशन आहे, गाडी इथे यायला जागा नाही आहे, तिकडं पण गाडी लॉक झाली आहे. नमस्कार. प्रशासनाने प्रशासनाला मदत केली पाहिजे की नाही? पण प्रशासनच करत नाही मदत. जर यांना जर अचानक निघायचा दौरा ठरला वगैरे तर त्यांना गाडी निघायला जागा नाही आहे, ही परिस्थिती आहे. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने याच्याकडे ताबडतोब लक्ष द्यायला पाहिजे, जेणेकरून तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. धन्यवाद.